नमस्कार, Shubhra Vlog या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला म्हणजे छोटीशी माहिती देणार आहे कशी आपण गहू पेरून प्यायला पाहिजे की फुकून केला पाहिजे. हे बघा, आमचा गहू ह्या चारशे शहाण्णव जातीचा गहू आहे, आम्ही पेरलेला. तुम्ही बघू शकता बा किती छान आलेला आहे, सारखा वाटा बसलेला आहे, खालीवर पण ओंब्या नाही येतं आणि मस्त हा बसलेला आहे. आणि आपण ह्या गव्हाला अजून दोन पाणी बाकी आहे, तेव्हा तो काढायला येणार आहे. तर आपण आहे ना आणि ह्या गव्हाला एक पाणी बाकी. तुम्हाला दाखवते मी किती छान गहू हा बसलेला आहे. आणि एका जुडी म्हणजे एक आपण ओंबी म्हणू शकतो, तर किती मस्त हा फुटलेला आहे, तुम्हाला मी दाखवते. हे बघा, एक गहू आहे ना किती छान मस्त जुडगाची जुडगा मस्त फुटलेला आहे आणि किती साऱ्या ओंब्या त्याला आलेल्या आहे आणि मस्त वाटा बसलेला आहे. आणि तुम्ही पण मला कमेंटमध्ये सांगा का फुकून गहू जास्त उत्पन्न होतं की पेरून गहू जास्त उत्पन्न होतं. पण आमच्या तिकडे स जास्त आहे ना गहू काढायच्या वेळेस वारं वादन येत असतं ना, त्याच्यामुळं आम्ही सगळे गहू पेरूनच करतो. फुकून केलेला गहू लवकर पडतो, कारण तो वरचीवर असतो, मातीच्या जास्त आतमध्ये नसतो, त्याच्यामुळे त्याचे मुळं पक्के नसतात, त्याच्यामुळं गहू तो पडतो. त्याच्यामुळं आम्ही ना इकडच्या आमच्या भागात गहू हा पेरूनच करत असतो. तुम्ही बघू शकता किती छान हा गहू आलेला आहे, मस्त हिरवागार आणि आता किती छान पोझिशनमध्ये. याला आत्ताच काल पाणी दिलेलं आहे, खाली वल्ल पण आहे, काल याला पाणी दिलेलं आहे तर खाली वल्लसुद्धा आहे. आणि कुठंच अशी जागा पण राहिलेली नाही का, कुठंच अशी थोडी पण जागा राहिलेली नाही का तिथं गहू नाही आहे किंवा तिथं भिजलं नाही वावर. असा मस्त वटाची वटा हा गहू बसलेला आहे, कारण सपाटाच्या वावराला आणि आमच्या वावराला गहू तसा पण जास्तच होतो. एकरी वीस पोते गहू हा आमच्या वावराला होत असतो दरवर्षी. हा एकरी वीस पोते गहू होत असतो आम्हाला. आणि तुम्ही बघू शकता हा गहू किती छान बसलेला आहे. आता जास्त लांबपर्यंत मी जात नाही, खूप लांबपर्यंत ते झाडं दिसत आहे ना तुम्हाला, तिथपर्यंत हा गहू सगळा केलेला आहे. आणि त्याच्या पलीकडून कांदे. आणि आता इकडं पण आहे ना हा गहू केलेला आहे, याला एकच पाण्याची गरज आहे. आता एक पाणी झालं का हा गहू काढायला येणार आहे, म्हणजे हा एक महिन्यात गहू काढायला येणार आहे. आणि याचे दोन पाणी राहिलेले, हा पंधरा दिवस लेट होता, तर याचं एक पाणी बाकी, अजून एक पाणी याला दिलं, अजून दोन पाणी याला द्यायचे बाकी इथं. आणि याला आपण देणार आहे एकच पाणी. आता ह्यो गहू आहे ना तुम्हाला दाखवते मी कशा पोझिशनमध्ये आता. याच्या मस्त वंब्या मस्त जाड झालेल्या आहेत, ते बघू तुम्ही बघू शकता, गचुरेचे गचुरे अशा मस्त वंब्या मोठ्याची मोठ्या लागलेल्या आहे याला. आणि वटाची वाटा मस्त गहू बसलेला आहे. तुम्ही कोणत्या पद्धतीनं गहू करता हे कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओत. माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये मला नक्की कळवा की तुम्ही गहू फुकून करता का पेरून आणि उत्पन्न कोणत्या ह्याच्यात जास्त होतं. धन्यवाद.